नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी एक खास लिक्विड बनवणार आहे डबे घासण्यासाठी. आता सर्व मैत्रिणींनी डबे घासायला काढले असतील, नवरात्रीचे पित्र झाले म्हणजे. तर आपण आज ॲल्युमिनियमचे डब्यांसाठी एक लिक्विड तयार करणार आहे. घरच्या घरी काहीच बाहेरून आणायची गरज नाही, सर्व वस्तू आपल्या घरात असतातच, नसतात असे नाहीच. आता बघा, आपण इथं एक वाटी घेतली आहे. वाटीमध्ये 4 चमचे पाणी घेतले, 4-5 चमचे पाणी घ्यायचं. तुम्हाला जर जास्त डबे घासायचे असले तर एक वाटी पाणी घ्यायचं त्याच्यामध्ये तुमच्या मर्जीने. आता मी इथं मला 2-3 डबे मी तुम्हाला घासून दाखवणार आहे, 2 डबे. हे बघा, इथं मी 4-5 चमचे पाणी घेतलं आहे, त्याच्यात 1 चमचा निरमा पावडर टाकली आणि त्याच्यानंतर आहे ना 1 चमचा त्याच्यात सोडा घालायचा आहे. सोडा घातला 1 चमचा. घरच्या घरी मिळते ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला मिळतील. आता मी इथे शॅम्पू घेतला आहे, एक शॅम्पूची पुडी त्याच्यात टाकायची. बघ, शॅम्पूची पुडी टाकायची आणि त्याच्यानंतर आपण हलवून घेऊ चांगलं. हलवून घेतल्यानंतर लिंबू असला ना, लिंबाचा रस त्याच्यामध्ये घालायचा आहे. बघा त्याचा तसं फेस तयार होईल. लिंबाचा रस टाकायचा आहे. सोडा पण टाकला होता आपण, लिंबाचा रस टाकायचा. बघा त्याचा कलर कसा आला. हे बघा, एक लिंबू असला ना, एक लिंबू पिळून घ्यायचं आहे. तुम्ही हे बनवून पण ठेवू शकता लिक्विड, जर आता जास्त जर भांडे घासायचे असले ते. बघा, हलवून घ्यायचं, मिक्स करायचं, त्याचा फेस तयार झाला आहे. बघा, लिंबाचा रस आणि सोडा याचं हे आणि शॅम्पू. आता सर्व मैत्रिणी डबे काढणार असेल तर ही ट्रिक नक्की बघा, हे लिक्विड तुम्ही करून बघा. आणि हे बघा, चला आता आपण हे लिक्विड घेऊन बाहेर जाऊ. हे लिक्विड मी तुम्हाला हे डब्यानी डबे घासून दाखविते. काहीच नाही, फक्त टाकायचं आणि चोळून घ्यायचं. आता मी बाहेर घेऊन डबे बाहेर घासायला घेऊन जाते. चला तर चला मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला हा डबा आता मी घासून दाखवते. हे बघा, हे लिक्विड बनवलं आहे ना, याच्यावर असं टाकून घ्यायचं. घासणी घेतली एक नरम, चोळून घ्यायचं सगळीकडं. हे बघा, काहीच नाही, जास्त जोर लावायची पण गरज नाही. हे बघा, अगोदर सगळीकडं लावून द्यायचं. हे बघा, हे बघा, खूप काळा झाला, खूप दिवसापासून घासला नव्हता हा डबा. आपण बायांचं काही असलं दिवाळीला वगैरे आपण तेव्हाच काढतो, ते असे माळ्यावरच पडलेले राहत्या सामान घालून. फक्त घासणीने असा चोळून घ्यायचा आहे. खूप दिवस झाले घासलाच नाही हा डब्बा, पण सामान भरून ठेवतो. एकदा ठेवले का घासून घुसून पुन्हा आपण त्याकडे लक्ष पण देत नाही, कारण बाई माणसाला एक काम नसतं ना, भरपूर कामं राहते. बघा, फक्त चोळायचं आहे. बघा, घासणी पण एकदम नरम घेतली मी, फक्त चोळायचं आहे. बघा, तुम्हाला दोन्ही डब्यामधला फरक दाखवते. तो जुना डब्बा आहे, तो बिन घासलेला आहे आणि हा मी आता घासते. खूप छान लिक्विड आहे, एकदा तुम्ही नक्की हे बघा कसं, बघा किती काळे हात झाले बघा, सगळं काळं काळं निघतं, काळं पाणी निघते बघा. काळे हात झाले बघा माझे. जास्त जोर लावायची गरज नाही, फक्त चोळून घ्यायचं, आपाप निघून आले बघा काळे डाग. हे खूप दिवसाचे होते बरं का हे काळे डाग. बघा बघा, हे बघा, हे बघा माझे हात बघा, पूर्ण काळा काळा त्याचा कलर निघतो. नक्की ही ट्रिक तुम्ही वापरा. तुम्हाला जर आता दिवाळीचं आवरायचं काढायचं असेल ना, आता सगळ्यांचे पित्र पित्र झाले सगळे, आता नवरात्रीचं आवरायला काढतील. मधून पण घासणार आपण. बघा किती काळा काळा पाणी निघतंय. बघा झाकण घासून घेते आता मी. बघा.
थोडं लिक्विड टाकून घेते. हे बघा, पूर्ण म्हणजे चकचकीतच निघतो. हे लिक्विड नक्की वापरा. घरच्या घरी सगळं सामान राहतं, आपल्याला बाहेरून आणायची पण काही गरज नाही राहत. हे बघा, हे बघा, हात बघा माझे कसे काळे, पूर्ण काळा काळा निघते. बघा बघा किती काळं निघालंय, चकचकीत सगळी घाण निघाली. बघा, आपण धुवून घेऊ आता हा डबा. हे बघा किती काळं पाणी निघालंय, किती फरक पडला बघा. एकदम 1-2 मिनिट सेकंदातच नुसता चोळला मी, जास्त हे पण नाही केलं. किती भारी निघाला. हे बघ, हे काळं पाणी कसं काळं पाणी निघालं, किती छान निघाला डबा. हा दाखवते. बघा किती चकचकीत निघाला ना. नक्की एकदा तुम्ही हे लिक्विड वापरून डबे घासा. आता नवरात्र जवळ आले, सगळे बाई आवरायलाच काढलं असतील. बघा किती सुंदर असं निघालाय चकचकीत. आणि हा बघा हा दुसरा डबा, ह्या डब्यात आणि ह्या डब्यात फरक बघा. हे बघा दिसतो ना फरक. हा अजून घासलेला नाही, हा घासलाय. बघा किती फरक पडलाय. हा मी घासून घेते. तर नक्की तुम्ही हे लिक्विड वापरा आणि घासून बघा डबे. सुंदर निघाला.